हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Tension. Tensionचा मराठीत अर्थ तणाव, ताठपणा, ताण, अस्वस्थता, मानसिक प्रक्षुब्धावस्था, विद्युत दाब, वायूची किंवा वाफेची प्रसरण शक्ती, घट्ट ताणलेली अवस्था, अवघडलेपण, दांडरलेपण, तणाव आलेले किंवा दुरावलेले संबंध होत आहे. Tensionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I could feel the tension at home. दुसरा वाक्य आहे, Tension is building up between the two countries. तिसरा वाक्य आहे, Massage helps relieve the tension in one's muscles. चौथा वाक्य आहे, There is mounting tension along the border.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.